आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे साहेब यांच्याकडे नगर विकास खाता आहे आणि आपले शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे हे आपल्या भागामध्ये आतापर्यंत अडी अडचणी या समस्या गोरगरिबांसाठी धावून येणारं व्यक्तिमत्व, त्यांच्या विचाराचे उमेदवार आहेत. शिवसेना ही गोरगरिबांना न्याय द्यायची सेना आहे, सर्वसामान्य घरातले उमेदवार आहेत. येणाऱ्या काळामध्ये आता आम्ही सध्याला प्रचारासाठी लक्ष्मी कॉलनी या ठिकाणी आलेलो आहे. त्या या परिसरामध्ये आल्यानंतर इथलं समजलं आम्हाला इथल्या समस्या काय आहेत. तिथले नागरिक सांगतात आतापर्यंत आमच्याकडे कोणी आलं नाहीये. काय जे याच्या पाठीमागचे कोणी होते ते आतापर्यंत त्यांच्यापर्यंत पोहोचले असं नागरिकांचं मत आहे. येणाऱ्या काळामध्ये इथल्या मायबाप जनतेला आम्ही आश्वासित करत आहे की तुम्ही मतदान रूपी आशीर्वाद द्या. तुमच्या भागातल्या ज्या काय अडीअडचणी, ड्रेनेजचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, जे मुलं आता सुशिक्षित बेकार आहेत, दहावी बारावी झालेली जे मुलं आहेत ना, त्याचे डॉक्युमेंट आमच्याकडे आणून द्या. आम्ही त्यांना <clears throat> Nanasaheb Bhangire यांना सांगू, एकनाथ शिंदे साहेबांना त्यांच्या मार्गदर्शनाखाली कुठल्या ना कुठल्या कंपनीमध्ये त्या मुलाला जॉब देऊ. कारण आम्ही पैसे देऊ शकत नाही, सर्वसामान्य उमेदवार आहेत. पैसे घेऊन कोणीही मतदान त्यांना करू नका. सर्वसामान्य नागरिकाला मतदान करा. तुम्ही हक्काने या, आम्ही तुमच्या हक्काने कामं करू. उमेदवार आहेत, बऱ्याच वर्षापासून इथं राहत आहेत. त्यांना गोरगरिबांच्या जनतेची जाण आहे आणि त्यांची जाण आणि तळमळ, ही तळमळ जी आहे ना, हे उभा कशासाठी राहिलेत? हे फक्त समस्या नागरिकांच्या सोडवण्यासाठी उभा राहिलेत. त्यांना कुठल्या पदाची, कुठल्या मोहाची, कुठल्या जी अपेक्षा नाहीये. सर्वसामान्य नागरिकांच्या समस्या काय असतात, सर्व सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी काय असतात, हे उमेदवार तुम्ही बघा, तुम्ही उमेदवार कसे दिसतात, सर्वसामान्य उमेदवार आहेत. काय येणाऱ्या काळामध्ये नक्कीच यांच्या हातून या भागाचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
प्रचंड बहुमताने आपल्या अयोध्याताई आंधळे आणि शैलजाताई भानगिरे यांना सर्वांनी बहुमताने विजय करावं, त्यांना सपोर्ट करा, हीच माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय केलं त्यांनी, काम काय केले?
त्यांनी काम आता सर्वसाधारण जनतेला खूप मदत करतात. कधी त्यांना अडचण सांगितली तर त्या कधी पण असं हे करतात की पट पटकन अडचण समजून घेतात आणि मदत करतात.
सोळा मधून बोलत आहे. मी प्रभाग क्रमांकची रहिवासी आहे. आपल्या भागामध्ये अं, खूप छान तीन उमेदवार आलेले आहेत. शैलजाताई भांगिरे, अविद्याताई आंधळे आणि सागर राजे भोसले. मला असं वाटतं की प्रभाग क्रमांकच्या सोळाचे जे उमेदवार आहेत त्यांनी नक्कीच सगळ्यांना संधी द्यावी आणि अण्णांचं जे अधुरं स्वप्न आहे जयसिंग अण्णा भांगिरे यांचं, ते स्वप्न अं, मला वाटतं सगळ्या नागरिकांनी पूर्ण करावे आणि शैलजाताईंच्या रूपामध्ये असं समजावं की आपल्या बरोबर अण्णाच आहेत, जयसिंग अण्णा भांगिरेच आहेत असं प्रत्येकाने समजून जर त्यांना हेल्प केली, मदत केली तर नक्कीच आपल्या प्रभागा प्रभागाचा विकास होईल. नगर, नगरचा अर्थ काय असतो, नगरसेवकचा अर्थ काय असतो? न म्हणजे नगर, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ते. हे साफ करणं नगरसेवकाचं कर्तव्य आहे आणि काम आहे. आणि मला असं वाटतं माझ्या महिला भगिनींचं एक स्वप्न आहे, तिथं खूप साऱ्या महिला भगिनींना कामं नाही येत. आता अविद्याताई आंधळे म्हणल्या की माझ्या महिला भगिनींना मी कामं देणार आहे घर बसल्या, किंवा त्यांना सबलीकरण, महिला सबलीकरण जे आहे ते मला वाटतं माझ्या दोन भगिनींनी करावं. शैलजाताई भांगिरेंनी आणि आंधळेताईंनी अं, हे काम हाती जर घेतलं तर नक्कीच हे काम पूर्ण करतील. पण त्याच्यासाठी सत्ता हातात लागती. ती सत्ता जर आपण त्यांना दिली, ते जर आपण त्यांना रस्ता दिला तर नक्कीच ते आपले सगळे कामं पूर्ण करतील आणि अं, प्रभागाचं अं, सक्षमीकरण, महिलांचं सक्षमीकरण.
मी प्रतीक पिंगळे, मी जयसिंग अण्णासोबत फार लहानपणापासून राहिलो. म्हणजे त्यांचं काम सांगायचं झालं तर मोफत अँब्युलन्स सेवा असेल, गरीब लोकांना मदत असेल, अं, सामुदायिक विवाह सोहळा झाला, असे असंख्य काम आहेत जे सांगूच शकत नाही आपण. आज अण्णा आपल्यात नसले तरी ताईच्या रूपात अण्णा आपल्या सोबत आहे. आपण कृपा करून ताईंना यावेळेस अण्णाचे स्वप्न आहे ते आपण काय पण करून पूर्ण करू.
काय काय कामं केले त्या ताईने?
त्यावेळेस आपले मोफत रुग्णवाहिका झाली, आता पण आपली आहे महाराष्ट्र लोकसेवा प्रतिष्ठान अण्णांनी चालू केलेले आहे ते.
काम?
त्यानंतर सामुदायिक विवाह आपण एकवीस एकवीस लोकांचे प्रत्येक वर्षी विवाह सोहळा ठेवलेले. अजून अं, गोरगरीब जे असते जे वह्या पुस्तक घेऊ शकत नाही, प्रत्येकाला वह्या वाटप असेल, शाळेतलं दप्तर, पेनापासून सगळं वाटप झालेलं आहे. स्वेटर वाटप, गरीब आपला कचरा वेचणारे असतात ते आपले बंधू, त्यांना पण सगळ्यांना साहित्य वाटप, दिवाळीला प्रत्येकाला रेशन वाटप, सगळं आपले कार्यक्रम असे दरवर्षी असतात.